कानिफनाथाने त्याच्या योगबलाने जे गोपीचंद राजाला त्याच्या मृत्यूपासून वाचवलेलं होतं, जालिंदराच्या प्रकोपापासून, ते जालिंदराचा आशीर्वाद देईपर्यंत, जालिंदराच्या जीवनाचं कल्याण करेपर्यंत कानिफनाथांनी त्याला सगळ्या प्रकारचं सहकार्य केलेलं होतं. आणि अशा पद्धतीने या गोपीचंद राजाच्या प्रवासामध्ये जेव्हा त्याच्या बहिणीचा मृत्यू आणि हे प्रकरण त्याच्या नगरीमधून दुसऱ्या नगरीत जात असताना जेव्हा ते झालं, त्यावेळेस आपल्या बहिणीला त्या शक्तीद्वारे, जालिंदराच्या गुरुच्या शक्तीद्वारे त्याने बहिणीला जिवंत करण्याची किमया जालिंदर नाथांनी केलेली होती. हा चमत्कार त्या नगरीतल्या सगळ्या लोकांनी बघितल्यामुळे ते सगळे शरण गेले आणि आहे ती आपली चूक झाली हे त्यांच्या लक्षात आलं. पुढे इकडे काय झालं की गोपीचंद राजाला तपश्चर्येसाठी त्यांनी बद्रिकाश्रमी पाठवले आणि जालिंदरनाथ इकडे मुक्तचंद राजाला त्याच्या ज्या पुत्राला राज्यकारभारावर बसवलं होतं त्याला राज्यकारभाराची दीक्षा देत, राज्य कसं चालवावं, राज्यकारभारात काय असावं याची सगळी ज्ञान देत त्या ठिकाणी थांबलेले होते. कानिफनाथ गोरक्षनाथ यांच्या भेटीत कानिफनाथाने तुमचे गुरु मच्छिंद्रनाथ राज्यात असल्याचं गोरक्षनाथांना जे सांगितलं होतं ते गोरक्षनाथांना गुरु भेटीची ओढ लागलेली होती. म्हणजे कानिफनाथाला आणि गोरक्षनाथांना त्यांच्या एकमेकाच्या भेटीत गुरु कुठे कळलं, त्यात पहिल्यांदा कानिफनाथ जालिंदरनाथापर्यंत पोहोचले. जालिंदरनाथांची त्या गर्तेतून मुक्तता झाली आणि परिणाम नाथ संप्रदायाला अजून एक शिष्य प्राप्त झाला आणि नाथ संप्रदायाचा प्रचार सुरू झाला की म्हणजे जालिंदरनाथ, कानिफनाथ, मैनावती, गोपीचंद असा त्यांचा प्रवास सुरू झाला. आणि इकडे तर गोरक्षनाथ फिरत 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 आपले गुरु कुठे आहेत, आपले गुरु कुठे आहेत, जे त्याला माहिती मिळाली होती श्रीराज्यात, त्या श्रीराज्याच्या दिशेने ज्यावेळेस गोरक्षनाथ प्रवास करत आले ना, त्यावेळेस त्याला रस्त्याने जाताना एक नर्तिकांचा तांडा दिसला. आणि त्या नर्तिकांचा तांडा दिसल्यानंतर त्या नर्तिकांना तो म्हणाला का तुम्ही कुठे निघालात? ते म्हटले का आम्ही राणी मैनावतीकडे चालले, मैनाकिनीकडे चाललेलो आहोत आणि त्या मैनाकिनीकडे गेल्यानंतर आम्ही तिथे नृत्य करत असतो, तिथं नृत्य केल्यानंतर आम्हाला ती बक्षीस म्हणून काही धन देत असते आणि असं आमचं या कलेच्या जीवावर जे काही धन मिळतं त्यावर आमची उपजीविका चालते. ते स्त्रीराज्य आहे, तिथं सगळ्या स्त्रियाच असल्यामुळे आम्ही सगळ्या स्त्रिया तिथे जातो. तेव्हा गोरक्षनाथ तिला म्हणाले का अगं माझी एक इच्छा होती की मला त्या स्त्रीराज्यात यायचं होतं. ते म्हटले स्त्रीराज्यात यायचं पण तुमचं नाव काय? ते म्हटले माझं नाव पुरवडा आहे. त्यांनी स्वतःचं नाव गोरक्ष असं सांगितलं नाही. तिने सांगितलं का पण पुरवडा असल्यामुळे तिथं पुरुषाला मध्ये जात आहे ना. गोरक्षनाथ म्हणाले की मी बैरागी आहे, विषयभोग मला नको आहेत, धनसंपदा मला नको आहेत, एक वेळेस पोटापुरतं मिळाली की बस झालं. खरं तर गोरक्षनाथाचा हा संदेश आजकालच्या सर्व साधुत्व विचाराच्या माणसाने आपल्या आश्रमावर कोरून ठेवला पाहिजे. पण असं दिसतंय का? नाही. म्हणजे त्यावेळेस नाथ संप्रदायामधले साधू विचार काय करत होते का बस एक वेळचं भोजन भरपूर झाले, समाधान त्यांच्याकडे होतं. आणि आज आश्रम व्यवस्था तिचा क्षेत्र विकास करते.
तिथल्या वास्तूचा विकास करते, वेगवेगळ्या इमारती उभ्या राहतात. आश्रम व्यवस्थेमध्ये आज काही नाही, सगळ्या प्रकारची सुखं आहेत. संसारिक माणसाकडे ज्या गोष्टी नाहीत त्या तुम्हाला आज आश्रम व्यवस्थेमध्ये दिसतील. ही जर कलियुगातली व्यवस्था असेल तर नाथ संप्रदायाचा विचार आज आपल्याला दिसत नाही. केवळ आम्ही नाथपंथी आहोत किंवा केवळ आम्ही नाथांना मानतो किंवा नाथ विचारधारेनंतर जो वारकरी संप्रदाय आला त्या वारकरी विचारधारेला आम्ही मानतो असे म्हणणारे दिसतात, पण अनुकरण करणारे फार दुर्मिळ लोक आज शिल्लक राहिलेले दिसत आहेत. नाथ जेव्हा तिला म्हणाले ना, अगं मला पोटापुरतं मिळालं की बस, तेव्हा ती कलिंगा जी नृत्यांची प्रमुख होती ती म्हणाली, ठीक आहे, मग तेवढी गरज सहज भागेल, तुला एक वेळचं भोजन देण्याची व्यवस्था आमच्यामध्ये होईल, पण तू मात्र एक लक्षात ठेव की स्त्रीराज्यात पुरुषाला पुरुष वेशाने येता येणार नाही, तिथं पुरुषाला प्रवेशच नाही, पुरुष मरतो, कारण मारुतीचा भुभुक्कार होतो आणि त्याचा प्रभाव असा आहे की स्त्रिया त्यामुळे गर्भधारण करतात, पण मुलगा असला तर तो मरतो, मुलगीच जन्माला येते. गोरक्ष म्हणाला की मला मारुतीचं भय वाटत नाही, तुम्ही चिंता करू नका, माझ्याकडे योगबळ आहे, ह्या योगबळाच्या आधारे मी हे सगळी संकटं दूर करेल. एक खरं तर म्हणजे त्या स्त्रीराज्याचं कौतुक केलं पाहिजे का तिथं पुरुष गर्भच राहत नव्हता मारुतीच्या भुभुक्काराने. म्हणजे स्त्रियांना मानमान्यता किंवा स्त्री जन्माला यावी या विचाराची माणसं होती. ठीक आहे, वंश चालावा, वंश वृद्धी व्हावी, किंवा उगीच शास्त्र सांगतं की जर मुलगा असला त्याने पाणी पाजलं तरच तुझ्या देहाची मुक्ती होईल, ही भीती दाखवली जाते. त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की आम्हाला मुलगाच असावा, मुलगाच असावा. पण मुलीने जर अग्नी दिला आणि मुलीने जर पाणी पाजलं तर मुलगीसुद्धा वडिलांचा वंश वेलच चालवते ना. ही कोणाची मुलगी आहे, कोणत्या गावची आहे, तिने जरी विवाहानंतर आपलं नाव बदललेलं असतं, सगळंच बदललेलं असतं, पण ती त्या कोणाच्या तरी व्यक्तीच्या पोटी, आईच्या पोटी जन्माला आलेली असते, ती तिकडे तो वंशच चालवते ना. म्हणून कन्येला, मुलीला तितकंच महत्त्व दिलं पाहिजे, हे या स्त्रीराज्याच्या विचारधारेतून कळतं. कारण तिथं प्रत्यक्ष नाथांनी वास्तव्य केलं आणि तिथं जाऊन नाथांनी त्या राणीबरोबर जो तात्पुरता विवाह केलेला आहे, त्या विवाहाच्या माध्यमातून एका पुत्राला जन्म दिला ना त्या मीननाथाला, तो त्यांनी तिथे ठेवला नाही राजा करायसाठी, तो आपल्या नाथ संप्रदायाची दीक्षा द्यायला, त्याचा प्रचार करायसाठी ते त्याला पण घेऊन आले ना. आणि आमच्याकडे इकडे जर मुलगा असता तर ते त्याला कुठं पाठवत नाही. म्हणजे प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाला नेण्यासाठी विश्वामित्र आले ना, तेव्हा राजा दशरथ द्यायला तयारच नव्हते ना, कसं द्यावं यांच्याकडे, माझी लेकरं अजून अयोध्येच्या बाहेर कधी गेलेलीच नाही ना, म्हणून आमचं मुलगा जर कधी कोणाकडे गेलंच नाही तर द्यायचं कसं काय. म्हणून वशिष्ठ ज्यावेळेस सांगतात ना दे, त्यावेळेस प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण पहिल्यांदा त्या अयोध्येची सीमा ओलांडून जातात.
तसं मीननाथाला सुद्धा त्या ठिकाणी जरी जन्म दिलेला असला श्रीराज्यात तरी त्याचा उपयोग नाथ संप्रदायाच्या प्रगल्भ प्रचारासाठी आणि प्रगल्भ विचारासाठी भविष्यात केला जाणार होतं हे मच्छिंद्रनाथांना माहीत होतं. म्हणून ती सांगते की बाबा तिथं पुरुष चालणार नाही. मग ते म्हणतात तू काळजी करू नको. मग गोरक्षनाथ सांगतात की मला या कोणाचंही भेव नाही, मला तू तुझ्या त्या रथामध्ये बसून घेऊन चाल. आणि कलिंगा त्या नर्तकींसह त्याला गोरक्षनाथांना त्या याच्यात बसवते. आणि सीमा ज्यावेळेस ओलांडली जाते ना त्यावेळेस गोरक्षनाथांच्या लक्षात येतं की हनुमंतराय जर येऊन भुभुक्कार करणार असतील तर मुळात हनुमंतरायांना येऊच जर दिलं नाही आपण तर, म्हणून ते गुरुमंत्राद्वारे हनुमंतरायांच्या तिथं त्या सीमेवर वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र आणि नागास्त्र हे चारही अस्त्र टाकतात. स्पर्शास्त्र, वज्रास्त्र म्हणजे हनुमंतराय वज्रदेही जरी असले तरी त्या वज्राचा धक्का लागल्यामुळे ते कोसळतील, कोसळले का स्पर्शास्त्रामुळे चिटकून बसेल, चिटकले का ते मोहित होतील, मी कशासाठी चाललो हे विसरतील, आणि नागास्त्रामुळे ते बंदित होतील. म्हणून चारही प्रकारचे अस्त्र गोरक्षनाथ पेरतात. खरं तर नाथ संप्रदायामध्ये अतिशय प्रगल्भ बुद्धिवादी आणि विषयापासून दूर असलेले गोरक्षनाथ आहेत. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी गोरक्षनाथाचा उल्लेख विषय विध्वंसक वीर असा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये केलेला आहे. गोरक्षनाथाला माऊली म्हणतात की विषयांवर खऱ्या अर्थानं कोणी नियंत्रण केलेलं असेल त्याचं एखादं जाज्वल्य आणि ज्वलंत उदाहरण जर असेल ते नाथ गोरक्ष आहेत, हे माऊली सांगतात. तसं गोरक्षनाथ तिला सांगतात की बाई तू त्याची काळजी करू नको. आणि मग एक प्रहर होते, रात्र झाली, चंद्र उगवतोय मध्यरात्री प्रहरनंतर, आणि त्यावेळेस हे त्या चिन्हपट्टण नावाच्या गावात पोहोचतात. म्हणजे त्या श्रीराज्याच्या सीमेपासून पुढे चिन्हपट्टण नावाचं गाव आहे आणि त्याच्या पुढे त्या श्रीराज्याची राजधानी आहे का जिथं जाऊन ते त्या राजधानीमध्ये जाऊन नृत्य करत असतात. त्या चिन्हपट्टणला आल्यानंतर हे सगळे प्रवासामध्ये ती कलिंगा आणि तिच्या सगळे वादक गायिका त्या सगळ्या शांत झोपतात आणि गोरक्षनाथ झोपत नाही. त्याला जाग येते, त्याला माहिती आहे का मध्यरात्रीची वेळ आहे, हनुमंत भुभुक्कारासाठी येणार आहेत म्हणून ते बघतात. आणि ज्यावेळेस हनुमंतराय भुभुक्कारासाठी त्याच वेळेस निघतात त्यावेळेस त्यांना त्या सगळ्यात महत्त्वाचा वज्रास्त्राचा धक्का लागतो आणि ते स्पर्शास्त्राद्वारे त्या सीमेवर चिटकले जातात. मोहनास्त्राद्वारे त्यांच्या लक्षातच राहत नाही मी चाललो कुठे कशासाठी, आणि नागास्त्राद्वारे ते बंदिस्त होतात. हा सगळा अस्त्रप्रयोग जो आहे ना नाथांचा, हा सगळा त्या कुंडलिनी प्रयोगाच्या द्वारे सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्याद्वारे हे सगळं शरीराची रचना होते. आजही आपलं तसंच आहे ना हो. आपल्याला वज्र लागत नाही का? वज्र लागणं म्हणजे धक्का लागणं. एखाद्या गोष्टीचा धक्का आपल्याला बसतो की बापरे असं कसं झालं, त्यामध्ये होतं काय का आपल्याला स्पर्शास्त्र बाधतं, म्हणजे आपण आपल्याला त्या एखाद्या कुटुंबामध्ये जर दुःखद घटना घडली तर आपल्याला स्पर्शास्त्र बाधतं, म्हणजे आपल्याला कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो, प्रेमाचा आधार घ्यावा लागतो, आपण त्याच्या आधारात पडतो का अरे हा गेलाय आता तू तरी असेल. आणि मग दुसरा आपल्याला कोणता अस्त्र आपल्याला त्रास देतो, मोहनास्त्र, का त्या दुःखामध्ये आपण स्वतःला विसरतो, हे काय झालं कसं झालं, आपल्याला हे याचा शोध घ्यायचा आपण विसरतो. आणि मग शेवट काय होतं की नागास्त्र, म्हणजे आपण ह्या सगळ्या मायेच्या बंधनामध्ये शेवटी अटकलोच जातो. किती विसरलो किंवा किती स्मरणात आलो तरी माया आपल्याला ती बांधूनच टाकते, का तुझा बाप आहे, ही तुझी आई आहे, हे तुझी मुलं आहेत, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण बांधले जातो. अशा दृष्टीने हनुमंतराय तिथं आदळल्यानंतर त्यांना स्वतःला भीती वाटायला लागते का आता हे काय झालंय, हा कोणीतरी महाबलाढ्य यती आलेला असावा, म्हणून ते प्रभू रामचंद्राचं धारणा करतात की हे गुरुदेव तुम्ही मला या ठिकाणी वाचवा, श्रीराम जय राम जय जय राम असा ते सारखा जप करतात. आणि प्रभू रामचंद्र आपल्या भक्ताची हाक ऐकून त्या ठिकाणी लगेच येतात. आल्यानंतर ते बघतात त्या चारही अस्त्र करणारा कोणीतरी महान योगी आहे. हनुमंतरायांना त्या चारही अस्त्रांपासून भगवान विष्णूंच्या रूपाने मोहनास्त्र, गरुडास्त्र, नागास्त्र, विभक्तास्त्र, स्पर्शास्त्र सगळे नाहीसे करतात. आणि केल्यानंतर मारुतीला सावध करतात. सावध केल्यानंतर त्याला विचारतात काय झालं, ते म्हणे काही कळलंच नाही काय झालं, मी ज्यावेळेस बुभुक्कारासाठी निघालो त्यावेळेस असं आहेत. आणि मग प्रभू रामचंद्रांचं दर्शन झाल्यानंतर मारुतीला आनंद होतो आणि आनंद झाल्यानंतर मारुती आणि श्रीरामांना विचारतात हे आश्रबळ कोणाचं असावं याचा विचार करतात. मग श्रीराम अंतर्ज्ञानाने बघतात की हे आश्रबळ, एवढी शक्ती, एवढी ताकद कोणी असावी, तर नवनाथांपैकी हरिनारायणाचा हा अवतार जो आहे गोरक्ष, तो या ठिकाणी आलेला आहे, तो या स्त्रीराज्यात आलेला आहे. हे ज्यावेळेस त्यांना कळतं तो चिन्हपट्टण गावात वस्तीला आहे आणि तिथं तो असावा म्हणून आपण त्याच्याकडे गेलं पाहिजे, त्याला विनंती केली पाहिजे, किंबहुना त्याला विचारलं पाहिजे का तू कशासाठी आलाय. म्हणून दोघे वेश बदलून तिथे येतात आणि विचारतात की तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलात. गोरक्ष प्रसन्न मनाने सांगतो का अरे बाबांनो, इथे जर कोणी पुरुषच येत नाही, या सीमेच्या आतमध्ये कोणीच पुरुषच येत नाही, तर तुम्ही दोन पुरुष या ठिकाणी दिसतात कसे? याचा अर्थ तुम्ही कोणी पुरुष नसून कोणी दिव्य देवता असाव्यात. तर कोणी ब्रह्मा विष्णू महेश असेल तर कृपया माझ्यासमोर प्रगट व्हा, मी तुम्हाला शरण आहे. असं झाल्यानंतर प्रभू रामचंद्र आणि हनुमंतराय प्रगट होतात. गोरक्षनाथ दोघांनाही प्रणाम करतात आणि गोरक्ष सांगतात की तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलेला होतात, काय होतात. तेव्हा हनुमंतराय सांगतात की अरे बाबा तू कशासाठी आलेला आहे ते सांग. तो म्हणतात माझे गुरु इथे आहेत मच्छिंद्रनाथ, मी माझ्या गुरूंना नेण्यासाठी आलेलो आहे, कृपया तुम्ही माझ्या गुरुला ह्या ठिकाणी जे ठेवलेले आहेत त्यांना मी आता माझ्यासाठी नेणार आहे. कारण याचं कारण काय का स्त्रीविलासात मच्छिंद्रनाथ अडकल्यामुळे नाथपंथाची बदनामी होती, ती दूर करण्यासाठी आकाश कोसळलं, मेरुमंदार फुटले, पृथ्वी प्रलय झाला तरी मी मच्छिंद्रनाथांना इथून घेऊन जाणार म्हणजे जाणार.
प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगतात, बाबा आता तुझं तुझं कार्य होतं ते कार्य पूर्ण झालेलं आहे आणि ते कार्य जर पूर्ण झालेलं असेल तर तू कृपया आता यांना अडवण्याच्या भानगडीत पडू नको. फार केलं तर मैनाकिनीला पुढे जाऊन तू निरोप दे का असे असे नाथ आलेले आहेत आणि ते मच्छिंद्रनाथाला घेऊन जाणार आहेत. म्हणून प्रभू रामचंद्र त्यांना आशीर्वाद देतात आणि प्रभू रामचंद्रांनी आलिंगन दिल्यानंतर त्यांचा निरोप घेतात आणि निघून जातात. या ठिकाणी जो अध्याय लेखनकर्ता जो आहे तो सांगतो की बाबा या अध्याय वाचल्याची फलश्रुती तुम्हाला जी होती की ते परमानंद तुम्हाला यामुळे प्राप्त होतो आणि असा परमानंद प्राप्त करणारा जो अध्याय हा वाचल्यानंतर तुम्हाला जो आनंद प्राप्त होणार आहे त्या आनंदाचं फल हे तुम्हाला परमानंदाचं प्राप्त होईल. हे अध्याय करता सांगत असताना श्रीरामचंद्र निघून गेल्यानंतर मारुती तातडीनं पुढं मैनावतीकडे मैनाकिनीकडे जातात. हे मैनाकिनी आणि मैनावती या दोन्ही नावाच्या स्त्रिया या नवनाथ ग्रंथामध्ये आहेत. मैनावती जी आहे ती गोपीचंदाची आई आहे आणि मैनाकिनी जी आहे ती स्त्रीराज्याची राणी आहे. आता तिचा इतिहास आपण पाहिला पाहिजे, ही स्त्रीराज्याची राणी कशी झाली. मैनाकिनीकडे तातडीने गेला, नमस्कार झाल्यानंतर त्याने स्पष्ट सांगितलं का मी तुला दिलेल्या वचनाप्रमाणे मच्छिंद्राशी तुझा जो संघ घडवून आणला त्यामुळे तुला मीननाथ हा पुत्रही झालेला आहे. पण आता मच्छिंद्राला जावे लागणार आहे, कारण त्याचा महाप्रतापी शिष्य गोरक्षनाथाने माझाही पराभव केलेला आहे. म्हणून तूच आता गोड बोलून मच्छिंद्राला येथे कसं अटकावतील ते बघ, आणि त्यानुसार गोरक्षनाथाला तुला किती प्रेम देऊन थांबवता येईल ते बघ, कारण गोरक्षनाथ हा मच्छिंद्रनाथाला नेल्याशिवाय राहणार नाही हे मी तुला सांगण्यासाठी इथं आलो. हे ऐकल्यावर बाकी मैनाकिनी घाबरली. मैनाकिनी घाबरण्याचं कारण काय, तसं तर तिनं घाबरण्याची अजिबातही गरज नव्हती. का तर सिंहल द्वीपात मैनाकिनी पूर्वी राहत होती ना, तिचं पद्मिनी असं नाव होतं आणि या सिंहल द्वीपामध्ये ती तिच्या महालामध्ये स्नान करून उंच अशा या गच्चीमध्ये स्वतःचे शुभ्र वस्त्र नेसून केस वाळवत असताना नेमकं आकाशाकडे तिची नजर गेली आणि त्याच्यावेळेस आकाशामध्ये उपरिचर वसू जे होते ना ते विमानात बसून जात होते. वाऱ्याने त्यांचं वस्त्र दूर झालं होतं हे मी मागे आपल्याला सांगितलं होतं आणि त्या वस्त्राद्वारे त्यांचं गुप्तांग तिच्या नजरेस पडलं तेव्हा ती पटकन हसली. हसल्यानंतर वसूला ते ऐकायला आलं आणि वसूंना तसं रागही आला. ते रागात म्हणाले की तुझ्या मनामध्ये मजविषयी जो कामविकार उठला ना त्याबद्दल तू हसतीस. हे पद्मिनी, तुला स्त्री राज्यात राहावे लागेल का तिथे तुला कोणीही पुरुष दिसणार नाही. तिने प्रार्थना केली का असं करू नका, मला उशाप द्या. तेव्हा तो म्हणाला का स्त्री राज्यात किलोत्तला नावाची आता राणी आहे, तिचा मृत्यू झाल्यानंतर तू राणी होशील, मारुतीची तू आराधना कर, मग तो प्रसन्न होईल. पुरुष तो प्रसन्न झाला की तू त्याला सांग आमच्या स्त्रीराज्यात केवळ तुमच्या बुभुक्काराने संतती होते व स्त्री संतती जगते, पुरुष जन्मालाच येत नाही. तुमचा प्रत्यक्ष संग मला मिळावा, ते सुख मला मिळावे, हे मारुती प्रसन्न झाल्यानंतर तू माग आणि त्याला वचनामध्ये गुंतव. असं ज्यावेळेस तिला सांगितलं जातं तेव्हा ती त्या ठिकाणाहून पतित होते. आणि तिला पुन्हा सांगतात की बाई, नवनाथांचा जो मुख्य नाथ आहे मच्छिंद्रनाथ, तो इथं येईल, त्याच्यापासून तुला सुख मिळेल. मैनाकिनी, तुझ्या मनात माझ्याबद्दल जी आसक्ती उपजलेली आहे ना, म्हणून मच्छिंद्रनाथ हा माझाच अंश तुझ्याशी संसार करेल व मीननाथ म्हणून मीच तुमचा पुत्र होईन. मग तू पुन्हा परत आपल्या या सिंहल द्वीपात परत येशील. तो शाप मिळताच मैनाकिनीला स्वतःचा विसर पडला. आपला देश सोडून ती भटकत श्रीराज्यात निघून गेली. आणि किलोत्तला नावाची जी राणी त्या श्रीराज्यामध्ये होती ना, ती वृद्ध झाली होती. तिने आपल्या आपल्यानंतर कोण राणी करावं अशा आशयाने हत्तीनीच्या गळ्यामध्ये एक हार, सोंडेमध्ये हार दिला. आणि तिने नेमकं मैनाकिनी त्या राज्यात पोहोचलेली होती. ती हत्तीन फिरत फिरत जेव्हा आली तेव्हा तिने मैनाकिनीच्या गळ्यात ती माळ घातली आणि राणीनंतर सर्वांनीच मैनाकिनीला राणी केलं. मग तिने मारुतीची आराधना केली. त्याने दिलेल्या वराप्रमाणे मच्छिंद्रनाथ तिथे आले, संसारात रमले, दोघांनाही मीननाथ मुलगा झाला, उपरिचर वसू झाला. हे सगळं हनुमंतरायाने तिला तिच्या इतिहासाची पूर्वकल्पना दिली. आणि गोरक्षनाथ व कलिंग यांच्यासह त्या नर्तन कुलाच्या सगळ्या स्त्रियांना घेऊन शृंग मुरुड ही तिची राजधानी होती, तिथपर्यंत गोरक्षनाथ येऊन पोहोचले. आल्यानंतर शृंगमुरुड गावामध्ये आपली आल्याची वर्दी कलिंगाने राणीकडे पाठवली. गोरक्षनाथ कलिंगेला म्हणाले, मला मृदुंग वाजवण्याचं काम दे. गोरक्षनाथ सर्व कलांमध्ये निपुण होते, दिसायला सुंदर होते, उंच होते आणि सर्व कला त्यांना अवगत होत्या. कलिंगा म्हणाले, तुमचा हा पुरुष वेश तिथे उपयोगाचा नाही. तो म्हणाला की तू आता त्याची काळजी करू नको. गोरक्षनाथांनी स्वतःचं स्त्री रूप केलं, स्त्री वेश परिधान केला आणि त्यांनी तात्काळ मंत्र म्हणत स्वतःचं रूपांतर स्त्रीमध्ये करून घेतलं. कलिंगेला तो ओळखू येईना. गोरक्ष म्हणाला, आता बघ बरं कलिंगे. आणि कलिंगेने जेव्हा बघितलं का सुंदर अशी अप्सरेसारखी सुंदर अशी ही स्त्री माझ्यासमोर आहे, याच्याकडे बघून कोणीही भुलेल. आणि मग गोरक्षनाथाने मृदुंग घेतला. सर्वजणी त्या दिवशी सभामंडपात गेल्या. सभामंडपामध्ये मच्छिंद्रनाथ बसलेले होते सिंहासनावर, त्यांच्याजवळ मैनाकिनी बसलेली होती आणि त्यांच्या मध्यावर सिंहासनावर मीननाथ बसले होता. कलिंगा आणि तिच्या सगळ्यांनी पैंजण बांधले आणि नृत्याला सुरुवात केली. नृत्य गायन वादन सुरू झालं. सभेमध्ये सगळ्यांना आनंद निर्माण झाला. आणि त्याच वेळेस मृदुंगावर गोरक्षनाथाने असे काही तालबोल वाजून दाखवायला सुरुवात केली का सर्वजण थक्क होऊन त्या आवाजाच्या दिशेने वेध घ्यायला लागले. काय बोल बसायचे का गोरक्षनाथ तो मृदुंग वाजवताना म्हणायचे, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया. आणि मच्छिंद्रनाथाने तो आवाज ऐकल्यानंतर त्यांचा चेहरा काळवंडला. की त्या मैनाकिनीने ते बघितलं का यांचा चेहरा बदलला आहे. मैनाकिनीला पण तसा आवाज ऐकायला गेल्यानंतर मैनाकिनीला विचारलं, तो काय म्हणाला की तिने विचारलं का हो, तर तो म्हटलं काय सांगावं, गोरख आया असे शब्द, मच्छिंद्र आया असे शब्द जे निघतायत ना त्या मृदुंगामधून निघतायत आणि ही काहीतरी भूताटकी असावी, किंवा मला गोरख आला तर मग मला जावंच लागेल बाई. तेव्हा मैनाकिनीने त्या मृदुंगधारी तरुणीला स्वतःकडे बोलवलं आणि विचारलं, तू जरा एकदा मृदुंग वाजवून दाखव. तेव्हा त्या मृदुंगातून बोल निघायचे. पण तो म्हटलं की मी वाजवतोय असं नाहीच आहे ना, सगळ्यांचे ज्या वाद्य आहेत त्या प्रत्येक वाद्यातून तेच बोल निघतायत आणि सगळ्यांच्या वाद्यामधून ते बोल निघत होते. त्याने विचारलं की कोणीतरी या ठिकाणी आलेलं असावं आणि गोरक्षनाथ आणि वेश बदलून आलेला असावं आणि ते हे करत असावे. तेव्हा ते म्हटले की माई, मी स्त्री नाही, मी गोरक्षच आहे, मच्छिंद्रनाथांचा आवडता शिष्य आहे, मच्छिंद्रनाथांना घेऊन जायला आलेलो आहेत. मच्छिंद्रनाथांच्या सांगण्याप्रमाणे गोरक्षनाथाने पुन्हा आपलं नाथ रूप धारण केलं. गुरु शिष्याने एकमेकांना मिठी मारली आणि गोरक्षाने बद्रिका आश्रमामध्ये 12 वर्ष तप केल्यानंतर गुरुजी मी तुमची वाट बघितली, मला असं वाटलं माझी तपपूर्ती झाल्यानंतर तुम्ही मला न्यायला याल, पण तुम्ही कुठं आहात हेच माहीत नसल्यामुळे केवळ कानिफनाथ मला रस्त्याने प्रवासात भेटल्यामुळे कानिफनाथांचे गुरु जालिंदर ज्या गोपीचंद राजाच्या नगरीमध्ये त्यांना शिक्षा दिलेली होती, राजा गोपीचंदाने पुरून ठेवलेलं होतं, त्याच माध्यमातून मला कानिफनाथाकडून तुम्ही या श्रीराज्यात असल्याचं कळाल्यामुळं मी इथपर्यंत आलेलो असल्यामुळं गुरुजी मी आता तुम्हाला या ठिकाणी न्यायला आलेलो आहे. मच्छिंद्राने प्रेमाने मीननाथाबरोबर गोरक्षालाही आपल्या मांडीवर बसून घेतलं आणि राणी मैनाकिनीला सांगितलं का हा तुझा दुसरा पुत्र आहे. अशा तऱ्हेने गोरक्षनाथावर त्या दोघांनी प्रेम करायला सुरुवात केली. आणि हा 20वा अध्याय या ठिकाणी विश्रांती घेत असताना नवनाथ भक्ती कथासाराचे रचयिता असं म्हणतात की या अध्यायामुळं वेड लागलेले जे आहेत ना त्याचं वेड पण निघून जाईल, वाचणारा जो आहेत ना त्याचा प्रपंच सुखाचा होईल, अशी फलश्रुती या 20व्या अध्यायाच्या माध्यमातून श्रोत्यांना या Navnath Bhaktisar ग्रंथाच्या चरित्रकाराने दिलेली आहे.